बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. शक्तिपीठ होऊच देणार नाही, भाजपवासी संजय घाटगे भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. भाजप प्रवेशानंतर देखील संजय घाटगेंची शक्तिपीठ विरोधी भूमिका ही कायम आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना भेटून शेतकऱ्यांच्या समस्या सांगणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही हेच धोरण असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या मार्गाला माझा विरोध आहे, कारण इथं अल्पभूधारक जमिनी आहेत. चार चार पिढ्या या ठिकाणी ह्या जमिनी सपाटीकरण करणे, इथं नवीन विहिरी काढणे, नवीन मोटरी मोटर पंप बसवणे, पाईपलाईन घालणे, हे सगळ्या गोष्टी करून आज कुठंतरी लोक सुखाचे दोन घास खातात. याला खूप मोठी तपश्चर्या आहे, शंभर वर्षाची तपश्चर्या आहे जनसामान्यांची. सरकारचं मोठं योगदान आहे याच्यामध्ये, इथपर्यंत शेतकरी पोचवण्यामध्ये, आणि ह्याची कुठं ना कुठंतरी नोंद सरकारकडे राहावी यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन.